नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये Acceleration म्हणजे त्वरण काय आहे हे थोडंसं समजून घेणार आहोत. बघा, फिजिक्स हे तुमच्या दैनंदिन जीवनातल्याच गोष्टी आहेत, त्यांना अवघड समजायचं नाही. काय Acceleration नाव तर फार अवघड वाटत आहे, त्वरण काय मराठीमध्ये थोडेसे अवघडच नाव असतात, पण हा तुमच्या दैनंदिन जीवनातला एक कन्सेप्ट आहे. हे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं तुमच्या दैनंदिन जीवनातलं उदाहरण देतो. बघा, फॅनचं उदाहरण घ्या. तुम्ही फॅन चालू करण्यासाठी बटन दाबलेलं आहे आणि तुमचा फॅन एकदम स्पीड घेतो का बरं? म्हणजे बटन दाबला आणि इकडं फॅन फिरायला लागला फास्टमध्ये, नाही. तो काय करणार, हळूहळू हळूहळू स्पीड गेन करणार. म्हणजे काय, सुरुवातीला त्याची स्पीड व्हेलॉसिटी काय आहे, कमी आहे आणि नंतर ती वाढत जात आहे आणि मग नंतर ती काय होईल, कॉन्स्टंट होईल. कधीपर्यंत कॉन्स्टंट राहील? जोपर्यंत तुम्ही फॅन बंद करणार नाही. आणि फॅन बंद केल्याच्या नंतर फॅन असा एकदम थांबणार आहे का बरं? नाही, तो हळूहळू हळूहळू काय होईल, झिरोकडे येणार आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय समजून घ्यायचंय, तर ह्याच्यामध्ये Acceleration नेमकं कशाला म्हणायचं, तर बघा, ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला तुम्ही असं करू शकता, Acceleration is equal to change in velocity by time. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट मोशनमध्ये असताना त्याच्यामध्ये व्हेलॉसिटीमध्ये चेंज कसा झालेला आहे. चेंज इन व्हेलॉसिटीमध्ये आता पुढे काय करायचं आपण, याला final velocity, change in velocity मोजायची म्हणल्यावर आपल्याला काय करावं लागणार, फायनल व्हेलॉसिटीमधून इनिशियल व्हेलॉसिटी मायनस करावी लागणार, इनिशियल व्हेलॉसिटी मायनस करावी लागणार, ठीक आहे, अपॉन टाइम. आता जी फायनल व्हेलॉसिटी आहे ते लक्षात ठेवा, फायनल व्हेलॉसिटी आपण कशाने दाखवतो बघा, final velocity is indicated by V and initial velocity म्हणजे जो सुरुवातीचा वेग आहे तो आपण दाखवतो यू ने. कशाने दाखवतो? यू ने. मग इथं काय होणार, acceleration is equal to final velocity म्हणजेच V minus U by T, that is acceleration. ह्यालाच आपण काय म्हणणार, Acceleration. आता जे आपण पंख्याचं उदाहरण घेतलेलं आहे बघा, पंखा जेव्हा तुम्ही चालू केलेला आहे तेव्हा काय होत आहे, त्याची स्पीड हळूहळू हळूहळू वाढत जात आहे. म्हणजेच काय, चेंज इन व्हेलॉसिटी आहे. म्हणजे काय व्हायलेलं आहे, जेव्हा झिरो स्पीड आहे त्याच्यानंतर काय व्हायली, स्पीड वाढत चालली, म्हणजे काय आहे, Acceleration आहे, चेंज इन व्हेलॉसिटी आहे. त्यालाच काय म्हणतो आपण, त्वरण म्हणजेच Acceleration. व्हेलॉसिटीमध्ये चेंज दिसून आला म्हणजे काय आहे, Acceleration. पंख्याचं उदाहरण घेतल्यानंतर तुम्हाला समजत आहे की त्याच्यामध्ये Acceleration आहे. दुसरं उदाहरण घ्या बाईकचं. बाईक चालू केली, त्याचे कानं पिळले की असं तुम्ही काय 80च्या स्पीडनं जाता का? नाही, हळूहळू हळू काय करता तुम्ही, स्पीड गेन करता, व्हेलॉसिटी गेन करता आणि मग नंतर एका कॉन्स्टंट व्हेलॉसिटीनं जाणार. म्हणजे काय, आता अजून दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय समजायचं तुम्हाला, ॲक्सलरेशनचे दोन टाईप्स असतील. एक असणार युनिफॉर्म Acceleration आणि दुसरं नॉन युनिफॉर्म Acceleration. आता युनिफॉर्म Acceleration कसं असणार आहे? युनिफॉर्म ॲक्सलरेशनमध्ये काय होणार आहे, ठराविक वेळेमध्ये ठराविक व्हेलॉसिटी काय होईल, एकतर कमी झालेली असेल किंवा जास्त झालेली असेल. म्हणजे आपल्याला दुसरे दोन पॉईंट बघायचे आहेत, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह Acceleration काय आणि निगेटिव्ह Acceleration काय. पॉझिटिव्ह Acceleration म्हणजे काय, समजा तुम्ही बाईक घेऊन जात आहात आणि तुमची व्हेलॉसिटी जी आहे ज्या दिशेने चालला त्या दिशेने काय होत आहे, वाढत आहे, तर त्याला काय म्हणायचं, पॉझिटिव्ह Acceleration. आणि तुम्ही ज्या डायरेक्शनने चालला त्या विरोधात जर तुमची व्हेलॉसिटी म्हणजे कमी कमी होत असेल तर that is negative acceleration किंवा त्याला आपण डिसलरेशन म्हणतो. आणि जर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट राहत असेल तर त्याला काय म्हणू शकतो आपण, झिरो Acceleration. आता बघा, जेव्हा पंख्यानं तुमच्या एक स्पेसिफिक स्पीड गेन केलेली असेल तर तिथं स्पीड कमी जास्त होणार नाही, आपण त्याला अपवाद म्हणू शकता, लाईट फ्लक्च्युएशनमध्ये ते होईल. ठीक आहे, तुमचं जे करंट सप्लाय आहे त्याच्यामध्ये जर काही ॲबनॉर्मॅलिटीज आल्या तर ते काय होणार आहे, तिथं Acceleration होईल. पण जनरली नॉर्मली काय होते, एकदा जर तुमच्या पंख्यानं स्पीड घेतली तर तो एकाच कॉन्स्टंट स्पीडनं किंवा व्हेलॉसिटीनं चालणार आहे. That is zero acceleration. Positive acceleration, negative acceleration. Negative acceleration म्हणजेच काय, डिसलरेशन. आणि तिसरं काय आपलं, झिरो Acceleration. युनिफॉर्म Acceleration म्हणजे काय, ठराविक वेळेमध्ये ठराविक व्हेलॉसिटी चेंज होत असेल तर that is uniform acceleration. Non uniform acceleration काय आहे, ठराविक वेळेमध्ये काय म्हणू शकता तुम्ही, तिथं व्हेलॉसिटी चेंज होण्याचा जो रेट आहे तो वेगवेगळा आहे, त्याला काय म्हणू शकता, नॉन युनिफॉर्म Acceleration. तर आपला हा Acceleration नावाचा कन्सेप्ट होता. जर तुम्हाला हा कन्सेप्ट आवडला असेल आणि तुम्हाला आपल्याकडून असे नवीन नवीन कन्सेप्ट शिकण्याची इच्छा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.